परभणीमध्ये भारतीय संविधान जे आहे त्या संविधान प्रतिमेचं अवमान झालेलं आहे आणि त्या अवमान झाल्यानंतर तिथल्या नागरिकांनी म्हणजे भीम सैनिकांनी त्या ठिकाणी परभणी शहर बंद ठेवलं, शांततेनं मोर्चाचं आयोजन केलं, परंतु काही समाजकंटकांनी त्या मोर्चामध्ये जाऊन जाळपोळ केली आणि तो ठपका आंबेडकरी जनतेवर ठेवला आणि आंबेडकरी जनतेच्या जनतेला कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांच्यावर लाठीमार केला, त्यांना पोलीस कस्टडीमध्ये डांब डांबलं आणि त्यानंतर त्या पोलीस कस्टडीमध्ये आपला एक भीम सैनिक जो सोमनाथ सूर्यवंशी आहे तो शहीद झालेला आहे आणि त्याच्या निषेधार्थ आज कर्जत बंदची हाक दिलेली आहे. आपल्याबरोबर आंबेडकरी तरुण या ठिकाणी उपस्थित, त्यांना आपण विचारूया आजच्या बंदमध्ये आपण कुठली भूमिका घेता?
सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आज कर्जत तालुक्याच्या वतीने, समाजाच्या वतीने परभणीमध्ये झालेली घटना, संविधानाची प्रतिमेची विटंबना आणि भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचं झालेलं निधन, या घटनेचं पडसाद समग्र महाराष्ट्रामध्ये उमटलेले आहेत आणि तेच पडसाद आमच्या कर्जत तालुक्यामध्ये उमटलेले आहेत आणि समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी बाजारपेठ बंद ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बाजारपेठने देखील आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. मी या ठिकाणी प्रशासनाला, शासनाला एक विनंती करतोय की ज्याप्रमाणे तुम्ही पा पाच डिसेंबरला भारतीय संविधानाची शपथ घेऊन या देशाच्या सत्तेवर बसलात आणि दहा डिसेंबरला संविधानाच्या प्रतीचं विटंबना होते. आज दहा डिसेंबरला त्या ठिकाणी हिंदू महासंघाचा मोर्चा होता आणि त्यातलाच एक माणूस येतो आणि संविधानाची विटंबना करतोय, म्हणजे हे कुणाच्या सांगण्यावरनं चाललेलं आहे? याचा मास्टर माइंड कोण आहे? आणि सोमनाथ सूर्यवंशी हा वकील क्षेत्रातला विद्यार्थी होता आणि तो त्या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी, तिथले फुटेज काढण्यासाठी गेलेला, कारण का त्याला माहिती आहे का इथल्या भीमसैनिकावर खोटे गुन्हे दाखल होतात आणि त्याला आतमध्ये घेऊन त्याला घरात घुसून मारून त्याला कस्टडीमध्ये इतकं बेदम मारलं का ह्या देशाचा तो काही गुन्हेगार आहे, काय आरोपी आहे, या प्रकारे त्यांना मारहाण केली आणि तिथल्या निष्क्रिय पद्धतीने त्या पोलिसांनी त्याचा जीव घेतलेला आहे आणि तसं त्याचा रिपोर्टमध्ये आलेला आहे. म्हणून परभणी पोलीसचा आम्ही निषेध करतो आणि तिथले जे एस पी आहेत ते एस पींचं ताबडतोब निलंबन झालं पाहिजे आणि कलेक्टर साहेबांनी जी भूमिका तिथं घेतलेली आहे ती भूमिका आमच्या भीमसैनिकांच्या विरोधात घेतलेली आहे आणि तिथले काही खासदार असतील त्यांनी देखील ती भूमिका चुकीच्या पद्धतीने घेतलेली, कारण का आम्ही वारंवार तिथले अपडेट बघतो, एक एक व्हिडिओ आमच्या समोर येतोय. आमच्या भीमसैनिकाला, आमच्या आया बहिणींना एवढं विचित्र पद्धतीने मारलं जातंय का जेणेकरून या देशातला ते काय आरोपी आहेत का, देशद्रोही आहेत का? या खऱ्या अर्थानं या देशाला जर वाचवणारा कोण असेल तर तो बौद्ध धर्म आहे, तो संविधान वाचवणारा हा बहुजन समाज आहे आणि त्या समाजाला मारणार आम्ही संविधानाला फॉलोअर्स आहोत आणि जर काय आम्ही संविधानाला मानणार नसेल तर या देशामध्ये, या राज्यामध्ये जागोजागी भीमा कोरेगाव सारखे पुतळे उभे राहिले असते. पण आम्ही संविधानाला मानणारे आहोत, आम्ही शांततेने या ठिकाणी न्याय मागण्याचं काम करतोय आणि जर त्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर पुन्हा एकदा ते आंदोलन समग्र महाराष्ट्रामध्ये चिडेल. म्हणून तात्काळ शासनाने दखल घेऊन जे काही आरोपी असतील जे काय ह्याचा मागचं मास्टर माइंड कोण असेल याच्यावर गुन्हा दाखल करून ॲट्रॉसिटी अंतर्गत त्यांना आरोपी करावं, अटक करावं आणि जी आमच्या लोकांची नासधूस झालेली आहे, घरं तोडण्यात आलेली आहे, जी काही तोडफोड झालेली आहे त्याची भरपाई करण्यात यावी.
नेहमीच आपण पाहतो की भारतीय जे लोक.
हे फार मोठं आमच्या देशाचं दुर्दैव आहे. त्या संविधानामध्ये संविधान हे सर्वांचं रक्षण करतं, संविधान पर्टिक्युलर कुठल्या समाजाचं रक्षण करत नाही. परंतु जेव्हा काय भारतीय संविधानाची विटंबना होतात, महापुरुषांची विटंबना होते, तेव्हा तुम्हाला फक्त मोजकी दोन तीन समाज हे रस्त्यावर आले दिसतात. आणि मी भारतीय संविधान सर्वांना, भारतामधल्या सर्व नागरिकांना आवाहन करतोय बाबा संविधान फक्त आमचं रक्षण करत नाही, संविधान तुमच्या पण मायलेकीचं रक्षण करतं, संविधान तुमच्याही नोकरी पाण्याचं रक्षण करतंय. तर संविधान वाचवण्याची जबाबदारी फक्त काय आंबेडकरी समाजाची ठेका घेतलेला नाहीये. तर मी आंबेडकरी समाजाला आवाहन करतोय, आमचा जन्म तर संघर्षासाठी झालेला आहे, पुन्हा पण आले होते, आम्ही रस्त्यावर येतो, ह्यो आमचा आहे, पण आम्ही इथल्या नागरिकांना आवाहन करतोय तर तुम्ही देखील या बंदाला आणि तुम्ही देखील या मोर्चाला तुम्ही सहभाग करावा.